त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधू च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. संशयाची सासू तिचा बहुतची जाचू. पहिल्यानं ज्या सासा असायच्या त्या सुनाला बहुत त्रास द्यायच्या, बहुत त्रास. आणि घरचे लोक काही म्हणायचे नाही, त्याच्याकडूनच बोलायचे त्या म्हाताऱ्याकडून. तर त्या अतिशय त्रास द्यायच्या. अशी गोविंदपूर महाराजांच्या चरित्रामध्ये एक असा विषय येतो की काही एक बाई असती, श्रीमंत घरची बाई, तिला दोन तीन सुना असतात आणि त्या सुना ज्या असतात त्या सुनाला ही बाई रोजच ताक आणि भाकर देते खायला, आणि आपण मात्र दही खाते, दूध खाते, तूप खाते, असं करते. आणि पोरीला मात्र रोज ताक भात देते, ताक भाकर देते, ताक भात देते. आता ह्या पोरी बिचाऱ्या काय बोलणार. आणि मग असं बरेच दिवस गेलं. मग एक दिवस गोविंदपूर महाराजाची त्यांनी विनंती केली, प्रार्थना केली आणि गोविंदपूर महाराज संध्याकाळच्या टायमाला आले आणि आल्यानंतर त्या जेवू लागल्या सगळ्या. आणि मग त्यानं दह्यावर, दुधावर, लोण्यावर, तुपावर ताबा घेतला, स्वतःजवळ घेतलं आणि म्हातारीला फक्त ताकन भात वाढला आणि पोरीला मात्र दही वाढलं, तूप वाढलं, स दूध वाढलं. पोरी नको नको म्हणायच्या पण खायच्या. आणि मग त्या मुलीचं जेवण अतिशय चांगलं झालं, पण म्हातारी मात्र उपाशीच राहील. मग म्हातारीला साऱ्या रात झोप आली नाही त्या त्यामुळं. आणि मग सकाळी दुसऱ्या दिवशीपासून म्हातारीला हा माणुसकीचा मंत्र समजला आणि मग त्यापासून त्या दिवशीपासून तिनं त्या सुनाईला त्रास देण्याचं बंद केलं. असे गोविंदपूर महाराज जे होते, रुद्रपूरला त्यांचा अवतार होता, तर ते स्वतः बोलत नसत, बोलून सांगत नव्हते, परंतु कृतीनं आपल्याला हे सांगत, कृतीनंच कृतीमधूनच आपल्याला <coughs> आपली चूक काय आहे हे सांगत असत. तर असं तर ही जी सासू आहे, संशयाची सासू, ती एक सासूच होती. ती सासू बरी, पण संशयाची सासू जी आहे तिचा जाच फार मोठा आहे. एक प्रापंचिक सासू आहे ती, तिचा जाच तेवढा वाईट नाही, तिचा जाच तेवढा जाचक नाही, पण संशयाची सासू जी आहे तर त्या संशयाच्या सासूचा जाच अतिशय मोठा आहे.
आम्हाला, मी नोकरीला असताना आम्हाला एक साहेब होते बहीर नावाचे. तर ते बहीर, मग आम्ही एका केंद्राचे अधिकारी होतो, मग आम्ही पाच सहा जण त्याच्या हाताखाली होतो. मग ते कापसाची खरेदी चालायची आणि त्याचं नेम नवीनच लग्न झालं होतं आणि ते त्या बाईला काय करायचे, घरी कुलपात कोंडून यायचे फील्डवर जिनमध्ये त्या बाईला को म्हणजे कुलूप लावून रूममध्ये कोंडून यायचे आणि कोणाला बोलायचे नाही. पैलवान टाईप माणूस होता तो, त्याला बी आजूबाजूचे कोण लोक बोलायचे नाही. आणि मग तो याचा केंद्रावर मग आम्ही त्याला सांगायचो, साहेब हे तुम्ही करतात हे बरोबर नाही. मग पण तो आमचा ऐकायचा नाही. आणि मग शेवटी काय झालं, त्या बाईनं काही दिवस त्रास सहन केला, पण एक दिवस त्या बाईनं आत्महत्या केली. आणि आत्महत्या केल्यानंतर मग काय झालं, हा माणूस सदोष मनुष्य वधाचा गुन्हा याच्या मागे लागला आणि याला जन्मठेपीची शिक्षा झाली. मग आम्ही जेव्हा ज्यावेळेस जेलमध्ये भेटायला गेलो साहेबाला, मग साहेब म्हणले तुमचं ऐकलं असतं मी तर बरं झालं असतं, कारण संशयाची सासू जी आहे ना तिचा बहुतची जासू, असं संत ज्ञानेश्वर ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात. तर मायबापो, असा संशय जो आहे तो माणसाला रसातळाला नेऊन घालतो. संशय जो आहे तो खरा बी असतो, खोटा बी असतो. का कदाचित खरा बी असू शकतो संशय आणि खोटा बी असू शकतो. तर खो खरा तर ठीक आहे, पण खोट्या संशयाच्या मागं जर आपण लागलो आणि तर मग आपलं वाईट व्हायला काही वेळ लागत नाही. आता हा स अर्जुन जे होता, अर्जुनाला संशय उत्पन्न झाला, संशय, आणि संशयग्रस्त झाला तो आणि मोहग्रस्त झाला तो. आणि त्यानं काय केलं, छित्वैनम संशयमेव मातिष नाही ते काय शेण त्यानं रथोपस्थ उपाशेत विसृज्य शस्त्रम चापम शोक सविघ्न मानस, त्यानं आपल्या हातातले शस्त्र टाकून दिले आणि शोक सविघ्न होऊन रथाच्या पाठीमागे जाऊन बसला. श्रीकृष्ण महाराज त्याला म्हणले, अर्जुना हे योग्य नाही, तू जे करतोस हे योग्य नाही. छित्वैनम संशयम योग मा तिष्ठोतिष्ठ भारत, तुझे मनातले संशय काढून टाक आणि उठ आणि युद्ध कर. हां, आणि आता चेतो मिमम धर्म्यम संग्राम न करिष्यसि तत स्वधर्म कीर्तींचे हित्वा पाप वासेशी. जर तू हे युद्ध केलं नाहीस तर तुला पाप लागल, पाप अर्जुना. आणि अकीर्तीम चापी भूतानी कथई शांती ते व्यायाम संभावितस्य चाकीर्तीर मरणादतिरिच्यते. आणि तू ही सगळे अपकीर्ती करतील लोक, आणि अपकीर्ती चांगल्या माणसाची झाली तर ती मरणापेक्षा अवघड आहे. त्यामुळे अर्जुना तू उठ आणि युद्ध कर, असं श्रीकृष्ण महाराज त्याला सांगतात. पण श्रीकृष्ण महाराजाचे आणि त्याला म्हणतात की तू तुझे संशय काढून टाक, मी तुझ्या तू संशयाचं उत्तर देतो. तर ते म्हणतो मग ह्या द्रोणाचार्याला कथम भीष्म महम संख्ये द्रोणांचे मधुसूदन इसुबी प्रतियुष्यामी पूजा राहुरी सुदन. ते म्हणे ह्या मी द्रोणाचार्याला भीष्माचार्याला कसं मारू? त्यानं मला लहानपणापासून सांभाळलं, मला धनुर्विद्येचं शिक्षण दिलं. ठीक आहे म्हणले, तुला दिलं तर दिलं तर दिलं, परंतु ते धर्म धर्मायुद्धाच्या विरुद्ध आहेत. ते ते तुला मारायला उभे आहेत का नाही? मग आहे, मग तू त्याला मारायला पाहिजे का नाही? मारायच पाहिजे. मग तू आणि बघ त्याचे त्याचे जे शरीर आहे नित्य सप्ता शरीरीनं अनाशिनो प्रमेश तस्मादु देशो भारत. हे जे आपले शरीर आहेत ना कोणी बी माणसाचे, ते शरीर न टिकणारे आहेत. ते कधीतरी मृत्यू यावाच लागतो त्या माणसाला. आणि मग त्या मृत्यू आल्यानंतर असे बी मृत्यू येणारच आहे ना भीष्माला आणि द्रोणाला, आणि मग तूच मारलंस तर काय बिघडत? त्याच्यामुळं तू त्याला मार. ते कारण त्याचे जे शरीर आहे तर हे अनाशिनो प्रमेश ते टिकणारे नाहीत अर्जुना. आणि देही नित्यमो देयम देह सर्वस्व भारत. आणि आपल्या देहामध्ये जो अवध्य जो आत्मा आहे तो त्याला कोणी मारू शकत नाही. नैनम छिंदंती शस्त्राने नैनम दहती पावका न चैनम क्लेदयंत्यापो न सोसयती मारुता. त्याला कोणीच काही करू शकत नाही. पण हे जे शरीर आहे हे न टिकणारे आहेत. तू जरी नाही नाही मारलंस तरी तुला तरीही ते मरणारच आहेत, म्हणून त्याला तू मार. आणि ते कसे आहेत म्हणजे देशद्रोही आहेत, ते जनकल्याणाच्या विरुद्ध काम करणारे आहेत. म्हणून जनाचं कल्याण पाहणं हे क्षत्रियाचं काम आहे. मग जे जनतेचं कल्याण तुला पाहायचं नाही का, तर जनतेचं कल्याण पाहण्याचं असेल तर त्या दोघांना मार. कारण त्या ते जे महादेवाची पिंड आहे त्या महादेवाच्या पिंडेवर बसलेला इंचू म्हणजे दुर्योधन आहे. आणि मग तू जर पिंडच नाही मारणार तर दुर्योधनाला कास काय मारशील? त्यामुळं तू दुर्योधनाला मारायचं असलं तर यायला आधी मारावं लागल. त्यामुळं तू हे संशय काढून टाक तुझ्या मनातला आणि धा भीष्माला आणि द्रोणासंग युद्ध कर आणि विजय मिळव. आणि आणि तू हे बघ, जरी मेलास हातो प्राप्त स्वर्ग जितो भोक्ष्यसे, जर मेलास तर तुला स्वर्ग प्राप्त होईल आणि जिंकलास तर तुला ह्या पृथ्वीचं राज्य भोगायला भेटेल. म्हणून अर्जुना तू युद्ध कर, युद्ध आहे कृतनिश्चय. असं श्रीकृष्ण महाराज त्याचे सगळे संशय फेडितात. आणि शेवटी त्याला म्हणतात अर्जुना इति ते ज्ञानमाख्यातम गुह्यात गुहे तरम मया, मी तुला गुह्यात गुह्या असं ज्ञान दिलंय अर्जुना. तर इमृषे तत्शेषेनं येथेच तथा कुरु, आणि तुला जसं करायचं तसं करा. मग अर्जुन म्हणतो, देवा नष्टो मोह स्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादान्मयाच्युत स्थितोऽसि विगत संदेह करिष्य वचनं तव. तर माझे सगळे संदेह नष्ट झाले, म्हणजे संशय नष्ट झाले. मग ज्यावेळेस आपले संशय नष्ट होतात, आता गीतेबद्दल बी लोक संशय घेतात, ते गी गीता रणांगणावर सांगितली हे कशावरून, आणि गीता श्रीकृष्ण महाराजांना सांगितली हे कशावरून, ते काव्य असू शकतंय, ते व्यासानं लिहिलेलं असू शकतंय. अरे बाबा, हे संशय घेऊ नका आणि त्यामध्ये जे ज्ञान आहे त्या ज्ञानाप्रमाणे वागण्याचा चालण्याचा प्रयत्न करा. तर हे नाही, आणि अनेक प्रकारे लोक आपले धर्म सोडून, आधी एक पिक्चर आलाय बघा, त्या पिक्चरमध्ये ती बाई जी असती, एक बाई आहे, तिचं नाव मला नाही आठवत, पण ती बाई बौद्ध होती, पण बौद्ध असून देखील तिनं काय केलं, ख्रिश्चन धर्म स्वीकारला. कशामुळं? तर घरच्या घरी तिच्या म्हणजे काय होतं, म्हणजे घरी सधनता नव्हती. सधनतेमुळं जर तुम्ही धर्म बदलीत असताल तर तुमच्या एवढा मूर्ख कोणीच नाही. सधनता मला प्राप्त व्हावी, मला धन यावा, मला त्या याच्यामुळं. आणि जर तुम्ही धर्म बदलत असताल, स्वतःचा धर्म टाकून स्वधर्मे निधनम श्रेय परधर्मो भया, असं श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलंय. त्यामुळं स्वतःचा धर्म सोडून त्या आणि संशय सोडून गीतेचं पठण केलं पाहिजे. आणि हे अनंत जन्माचे कर्म जे असतात त्या कर्माच्या फळाप्रमाणे आपल्याला फळ भोगायला भेटतात. आहे तर चांगले वाईट कर्म आपल्या पुढं आलेत, ते कर्म जातील निघून आणि पुन्हा चांगले कर्म येतील, पुन्हा तुमचं भलं होईल, असं आपण समजून घ्यायचं. आणि धर्म बिर्म काही बदलून घ्यायचा बदलायचा विषय करायचा नाही. आणि आपल्या मनातले जे संशय आहेत ते संशय सगळे फेडून टाकायचे आणि गीता वाचवायची आणि आपलं भलं करून घ्यायचं. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. आणि तुम्ही ह्या काय आमच्या आपल्या याचं नाव तर त्या ह्या ग्रुपवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.